बघायला गेलं तारा काला लय हे करत नाही, पण ह्याला गाडावर तर जाऊ देत नाही तो. कोण आहे रे?
कसं दिसले ते.
नवीन वाटतं ना आपण ते
हा,
हे नवीन कोणतर आलेले आहे तिकडे. काय
हे जुनं घर होत. इथून स्टार्ट होत शेत. ते तुरी लावलेत पहिल्यांदा. हे लिंबाचं झाड आहे बघा. बॉर्डर, ऊस, गहू, बाजरी असं सगळं पेरलंय. आणि हे दुसऱ्यांचं आहे ना? हा हा. कुत्रा आहे का विचारा. नाही रस्ता.
आहे की कुठली काहीतरी काहीतरी आहे.
हं.
नाही हो, मारत्या कुठली खायला नाही, मारते मग रोज आमच्या बा सगळ्या गाड्या जायच्या ती आई.
मारलं मारलं
हं. कलर कलर किती सुंदर आहे.
तीन निघाले, तीन आहेत. ही पहिलं झालं या, ते दुसरं दोन्हीला अजून केस नाही आले.
हं. हं. कसं आपण खातोय ना. <laughs> चला.
किती गोड सुंदर दिसतोय.
हम्म. कलर आज जन्मलाय.
आई म्हणते
पार्टी काढून आणलाय.
आवाज करतो
हम्म.
आई पाहिजे वरतो भारी आवाज करतो.
हं. <laughs> आता त्यांच्या अवतीभोवती असणार आहे ती सारी.
ते दोन खडे भेटले, ते करायला लागले दोन
छान आहे की.
हा.
हॅलो.
आवाज करतो की ते बघ.
ती पण आतली वरडायला लागलेत नव्हत्या. हा, हे बघ, चू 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 क्यूट आहे ना. थांब बाळा, मी ठेवते आतलं. आता तीन निघाले, ते अजून निघतील सकाळपर्यंत.
काय करते, कशी आहे?
<laughs> कॅमेरा.
व्हिडिओ.
हा. पाऊस नसतोय रे. उगाच बी माझ्या सोबतच आहे. चल म्हणलं सोबत आता घरी.
चल. हाय, हॅलो, नमस्कार. आपण इथपर्यंत आलेलो आणि शॉर्टमध्ये तुम्ही पाहिले असतील हे. तर मला घरी घेऊन चाललाय, पाऊस आलाय आणि आई पण आली आहे, फोन आलाय. तर चला आपण आईला भेटूया. तर मी तळ्याकडं आता मिस्टरांबरोबर येईल थोड्या वेळाने. दुपारचे अडीच तीन झालेले आहेत. तर ते आता बकऱ्या घेऊन जाऊबाई अजून एक तासाने येणार होती, म्हणून मी मग घरी पोचले, कारण घरी बाकीच्यांना जेवण वगैरे वाढायचं होतं, मिस्टरांना, दाजींना. तर मी घरी निघाले मग. तर आता असं इथे बघा, दुसरा एक कुत्रा येतो, भांडणं करतो. तर स्नूबी मला सोडल्याशिवाय, घरी घेतल्याशिवाय जातच नाही आहे, म्हणजे रस्त्यातून. हे बघा, आता दुसरा कुत्रा इथं येईल बाहेरच. यांचं एक घर आहे आणि शॉर्टमध्ये बघितलं असेल, त्या आजीने सीताफळं दिलेत मला, मुला घरी मुंबईला आहेत तर घेऊन जा बोलले. तर आता हे बराच वेळ होतं या दोघांचं, तर मी दगड मारायला पाहिजे होता, म्हणजे तो गेला असता. आपल्यामध्ये कसं असते, एकमेकांविषयी रागवून बोलायचं, तसंच त्यांच्यामध्ये पण असतंय. पहिल्यांदा मी बघितलं हे, कारण त्याच्या एरियातून आम्ही आता हा पास आउट होणार होतो ना, म्हणून तो तसा त्या स्नूबीला करत होता. स्नूबी आमचा शांत आहे अगोदर, तो भांडणं नाही करत. बराच वेळ हे असं चालू होतं त्याचं. Thank you so much. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. छोटे छोटेच व्हिडिओ बनवते, मोठे व्हिडिओ वेळ लागतो एडिटिंगला. तर अजून गावी आता बघा आमच्या सासूबाईंचं ऑपरेशन कसं झालं हे ते मी दाखवणार आहे पुढे, तर बघायला जरूर या चॅनलवर. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सासूबाईंची जुळी बहीण आहे तारा आणि हिरा, तर हिरा मावशीला पण मी दाखवणार आहे. तर नणंद आमची सांगत होती बघा, ते दोघी जुळ्या आहेत. तर आमच्या सासूबाई सारख्या एक आजारी असते एक बरी असते, तशा त्या जुळ्या बहिणी आहेत तारा आणि हिरा. तर आता मी तुम्हाला हिरा मावशी पण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर या आता आम्ही घरी पुढे जरा गेलो की किती वेळ करणार ना असे भांडणं. मग तो जेव्हा शांत झाला आणि निघून गेला, भांडणं नाही केले त्यांनी. हे असं गुरगुरणं चालू होतं. स्नोबी मला घेतल्याशिवाय नाही जाणार पुढं. एक दगड मारला मी, यांचं असंच चालू राहणार. दोन अडीच तास झाला आपल्याला गेलो शेतात. जाऊ बाई, अजून आहे. मी घरी जाऊन कांदे कापून भुर्जी बनवते. गेला.